दहा रुपये. ए एक रुपयाची द्यावा. एक रुपयाची किती देणार? ही किती देणार? एक एक रुपयाची. हा ठीक आहे, ही एक रुपयाची झाली.
डबल असे पाच पाच नाहीत ना?
अजून एक रुपयाची दे. छान. अजून एक रुपयाची दे. आता तीन रुपयाची झाली नाही. <laughs> तीन रुपयाची झाली. हा, अजून ही एक रुपयाची दे. हा, चार रुपये झाले. अजून एक रुपयाची द्या. असं कसं, अगोदर जास्त दिली. हा, आता किती झाले? पाच. आता एक रुपयाची द्या अजून. एकच कशी, मागा जास्त दिली. जास्त जास्त दोन दोन द्या. हा, किती झाले आता? सहा रुपये. अजून एक रुपयाची द्या. हा, सात रुपये झाले. हा, संपली आता ही एक रुपयाची. आठ रुपयाची झाली. एक एक रुपयाने ना. हा, तुमचे आठ रुपये. <laughs> बरं, दहा देतो, दहा रुपये देतो. हे घ्या दहा रुपये. बंद कर.